sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता आपल्या किचनमध्ये आहेत शेफ तुषार. तुषार, सुगरणच्या किचनमध्ये तुमचं स्वागत.
Thank you. Sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
मग तुषार, आज कोणती नवीन रेसिपी आम्हाला पाहायला मिळणार?
योगिनी, मला एक सांग, मला एक प्रश्न विचारायचा आहे खरं तर तुला. ratala म्हटलं की काय तुझ्या डोक्यात रेसिपीज इनोव्हेट होऊ शकतात?
<laughs> ratala म्हटलं की सगळ्यात आधी मला आठवतं ते कंदमूळ.
बरोबर,
हां, ratala म्हटलं की मला आठवतं तो उपवास, उपवासात रताळ्याचा किस, असं मला आठवतं. That's it. <laughs> एवढंच इनोव्हेशन आहे माझं.
अग <laughs> अगदी बरोबर आहे.
<laughs>
पण ratala हे फक्त उपवासालाच नाही, तर ratala आपण रेग्युलर वापरामध्ये पण यूज करू शकतो, मुख्य इन्ग्रेडियंट करून, आणि त्याचे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत.
हां,
कारण ratala म्हटलं की उपवास हेच आपल्या डोक्यामध्ये एक लॉजिक बसलेलं आहे.
एक्झॅक्टली. म्हणजे मी तुम्हाला विचारणारच होते की शेफ आज काही तुमचा उपवास वगैरे आहे का, म्हणजे आज अचानक काय उपवासाची रेसिपी तुम्ही शोधून काढली?
<laughs> हा, तर आज तर थोडंसं कन्फ्युजन जे आहे आपल्या मनातलं ते मी पूर्ण घालवून टाकणार आहे आणि रताळ्याचे काप ही आज मी एक रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे.
ओके, वाव. पण ती उपवासाची नाहीये.
अजिबात नाही, ratala हे उपवासाला नक्कीच चांगलं, पण ratala हे खरं खूप पौष्टिक आहे.
बेस्ट.
आणि ratala फक्त उपवासाला नाही, तर आपण एक स्टार्टर म्हणून किंवा कधीही आपण आपल्याला असं वाटलं की मुलांना डब्यामध्ये काय द्यायचं आहे, तर रताळ्याचे चिप्स जे आज मी दाखवणार आहे ते आपण वेगवेगळ्या पद्धतीने प्रेझेंट करू शकतो.
ओके, सो आजच्या रेसिपीचं नाव काय आहे?
रताळ्याचे काप.
ओके, रताळ्याचे काप आता आपण पाहणार आहोत. आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
साहित्य: साल काढून कापलेलं ratala एक, दही एक वाटी, आलं लसूण पेस्ट एक मोठा चमचा, हिंग पाव चमचा, हळद पाव चमचा, लाल मिरची पावडर एक चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर एक छोटी वाटी, लिंबाचा रस, तेल आणि मीठ.
रताळ्याचे काप या रेसिपीचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. आता आपण सुरुवात करूया.
येस,
शेफ, मला इथे साहित्य तर खूपच कमी दिसतंय, याचा अर्थ ही रेसिपी झटपट होणारी आहे, हो ना?
एकदम झटपट. आणि कधी कोणी घरी आलं आणि ratala आपण फक्त मस्तपैकी सोलून ठेवलं असेल, काप करून ठेवले असतील की फटाफट रेसिपी होणार आहे.
हां, क्या बात है.
येस, मिक्सिंग बाउल दे मला.
हम्म,
एक वाटी दही, आणि दही हे जाडसर पाहिजे.
ओके
हां, म्हणजे पातळ, जसं आपण म्हणतो ना पाण्याला दह्याला पाणी सुटतं तसं ते नाही. आणि वरती पाणी जर आलं असेल दह्यावरती तर ते काढून टाकायचं आहे.
ओके.
त्याच्यामुळे आपल्याला जाडसर दही पाहिजे. आलं लसणाची पेस्ट एक मोठा चमचा किंवा दोन छोटे चमचे आलं लसणाची पेस्ट,
हम्म,
पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर आणि फक्त आपण छान मिक्स करून घेऊया.
सो तुम्ही हा जो कंदमुळाचा प्रकार घेतलाय एक, तर तसंच आपण जी इतर कंदमुळे आहेत जसं की मुळा, गाजर,
हं. हो हो, अल्कोहोल आहे, नक्कीच आपण यूज करू शकतो. खूप छान वाटतं आणि ते
हीच पद्धत वापरून आपण इतर कंदमुळंही करू शकतो.
नक्कीच हो करू शकतो.
ओके
मीठ चवीनुसार, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला मी एक ratala आहे छोटं, ते व्यवस्थित साल काढून त्याचे स्लाइस करून घेतलेले आहेत, ते सगळे ह्याच्यात मिक्स करायचं.
ओके
आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक च एक पूर्ण छोटी वाटी लिंबाचा रस मी करून घेतलाय, तो मिक्स करूया आणि तोही घालूया. ह्याला आपण टोटली वेगळा फ्लेवर देतोय, पूर्ण वेगळा फ्लेवर जातो ह्याला. हे जे सगळं मिश्रण आहे ना दह्याचं, हे पूर्ण ह्याला मॅरिनेट छान झालं पाहिजे.
हां
मला पॅन देशील? आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे, त्याच्यामुळे तेल व्यवस्थित ह्याच्यामध्ये लागेल आपल्याला.
ओके. बेसिकली या ऋतूमध्ये सुद्धा कंदमुळं खाणं खूप पौष्टिक असतं ना.
हो, थंडीच्या दिवसांमध्ये नक्कीच कंदमुळं खावीत.
आपण पौष्टिक पौष्टिक खाणं म्हणतो, पण थोडेसे जिभेचे चोचले पण असतात ना, ते पुरवण्यासाठी सुद्धा हे अशी अशी काही इनोव्हेशन करून खाऊ घालावी लागतात, हो ना?
<laughs> हो, आणि काय होतं माहितीये, आत्ताच्या ह्याच्यामध्ये आपण सगळेच जर गोडाचे प्रकार केले रताळ्याचे तर ratala नाही खाल्लं जात जास्त, पण असे काही जरा व्हेरिएशन्स केले ना तर नक्कीच ratala जास्त प्रमाणात खाल्लं जातं.
हा, ऍक्च्युली वाव, कसले टेम्पटिंग दिसतंय ते.
मस्त वाटतं आणि खायला.
आणि दुसरं काय ना शेफ, जे नॉनव्हेज खात नाहीत ना, फिश फ्राय वगैरे, सो त्यांच्यासाठी तर हे मस्त मेजवानीच आहे.
आपण डिशमध्ये जेव्हा सर्व करतो ना तेव्हा नॉनव्हेजवाल्यांसमोर जर ही डिश ठेवली तर त्यांना डेफिनेटली असं वाटेल की अरे वा वा वा, नॉनव्हेजचा का.
नॉनव्हेजचा पदार्थ आहे.
<laughs> आणि व्हेजवाले खुश होतील की चला नॉनव्हेज किमान जी लोक खातात तर त्यांना आपण फसवून काहीतरी व्हेज खातोय, हा एक आनंद वेगळा मिळतो.
शेफ, तुम्ही फसवायचं कसं हे सुद्धा सांगताय.
पौष्टिक खाऊ घालायचं असेल ना तर आपल्याला थोडीशी फसवाफसवी नक्कीच चालते.
येस. चला, ही फसवा फसवी आम्ही सुरूच ठेवतो. काप फ्राय करून घेतो, तोपर्यंत तुम्ही साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: साल काढून कापलेलं ratala एक, दही एक वाटी, आलं लसूण पेस्ट एक मोठा चमचा, हिंग पाव चमचा, हळद पाव चमचा, लाल मिरची पावडर एक चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर एक छोटी वाटी, लिंबाचा रस, तेल आणि मीठ. कृती: प्रथम मिक्सिंग बाउलमध्ये दही, आलं लसूण पेस्ट, हिंग, हळद, लाल मिरची पावडर, मीठ आणि चिरलेली कोथिंबीर घेऊन त्यात साल काढून कापलेलं ratala आणि लिंबाचा रस घेऊन मिश्रण एकजीव करा. आता मिश्रणात घोळवलेले रताळ्याचे काप पॅनमध्ये गरम तेलात शॅलो फ्राय करा. तयार काप प्लेटमध्ये काढून सर्व्ह करा. अशा प्रकारे रताळ्याचे काप तयार.
मस्त फ्राय केलेले रताळ्याचे काप रेडी आहेत आणि आता मी ते टेस्ट करून बघते.
नक्कीच.
हम्म, it is same like उकडलेला बटाटा ऑफकोर्स, आणि एकदम परफेक्ट रेसिपी आहे, म्हणजे एकदम परफेक्ट इनोव्हेशन आहे हे की रताळ्याचं सुद्धा एरवी ratala आपण गोड असतं आणि त्याचा किस करतो किंवा आपण त्याच्या दुधात मिसळून ratala खातो, पण हे एक वेगळं इनोव्हेशन रताळ्याचं मिळालं.
हो,
चेहऱ्यावर एक डागही सहन करू नका. आजच वापरा निशा हर्बल वांग ऑइल आणि वांग स्पेशल लेप.
आणि दुसरं म्हणजे नॉनव्हेज न खाणाऱ्यांसाठी हा परफेक्ट पर्याय आहे. <laughs> इव्हन आणि तुम्ही जे सांगितलं की रताळ्याचा उपयोग फक्त आपण उपवासासाठीच करत नाही तर इतर वेळी सुद्धा करू शकतो.
नक्कीच करू शकतो.
सो हा अशा प्रकारे आपण नक्कीच इनोव्हेशन करू शकतोय रताळ्यामध्ये.
येस, म्हणूनच हा एक प्रयत्न होता की नक्कीच आपल्या प्रेक्षकांना हे रताळ्याचे काप जे आहेत ते आवडतील याची मला खात्री आहेच, कारण ratala खरंच पौष्टिक आहे आणि ते ह्या ऋतूमध्ये खाल्लंच पाहिजे, कारण ते कंदमूळ आहे.
Yes, thank you so much chef, इतकी पौष्टिक रेसिपी आम्हाला दाखवल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you.
मंडळी, कशा वाटल्या आजच्या दोन्ही रेसिपीज तुम्हाला? आवडल्या असेल तर त्या नक्की आम्हाला पत्राने लिहून कळवा. आणि हो, तुम्हाला जर का सुगरणमध्ये येण्याची इच्छा असेल आणि नवनवीन रेसिपीज, इनोव्हेटिव्ह रेसिपीज आम्हाला करून दाखवण्याची इच्छा असेल तर नक्कीच तुमच्या नवनवीन रेसिपीज आणि तुमचा एक फोटो आम्हाला पाठवा. त्यासाठी आमचा पत्ता आणि ईमेल I D लिहून घ्या.
Sugran, Saam T V, Sakal Bhavan, C B D Belapur, Navi Mumbai चार शून्य शून्य सहा एक चार. आमचा email sugran at the rate saam T V dot com.
चला तर मग मंडळी, आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात सुगरणच्या पुढच्या भागात दोन नव्या रेसिपींसह, एका नव्या sugran मैत्रिणीसह आणि ऑफकोर्स शेफ तुषार यांच्यासह. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.